थोडंसं. सर, आज रूट मार्च कशासाठी काय?
जय हिंद. अयोध्या येथे श्रीराम जन्मभूमी येथे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा या निमित्त alephata police station व इतर पोलीस स्टेशनमध्ये उद्या मोठ्या उत्साहात मिरवणुका आणि इतर खूप सारे कार्यक्रम आहेत. त्यासाठी आपण हा रूट मार्च घेतलेला आहे. मुख्यालयातून आपल्याला हा बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. सर्वांनी निर्भयपणे आणि आनंदाने आणि उत्साहात यापूर्वी जसे आपण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या शिवजन्मभूमीत आनंदोत्सव साजरा करतो, तसाच उद्याही मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तो उत्सव हा शांततेत पार पडावा यासाठी हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे.
सर, आजच्या याच्यात किती अधिकारी, किती पोलीस आहेत, किती कर्मचारी आहेत, काय सांगता?
4 अधिकारी, 20 कर्मचारी आणि CISFची कंपनी आहे.
हद्दीत कुठं कुठे रूट मार्च केले?
alephata police स्टेशनच्या हद्दीत रूट मार्च घेतलेला आहे आणि belhe येथे पायी रूट मार्च घेतलेला आहे.